मराठी मालिका विश्वात अनेक नवनवीन ट्विस्ट येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत, ज्यामुळे प्रेक्षकांची उत्सुकता देखील वाढते. तर सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील tharla tar mag ही मालिका आता नवीन वळणावर आली आहे. तर या मालिकेत सध्या अर्जुन आणि सायली केस संदर्भातील पुरावे शोधण्यासाठी दिवस रात्र मेहनत करतायत. पण महिपत विलासच्या खून नंतरचे सर्व पुरावे नष्ट करतो. पण नवीन तपासादरम्यान अर्जुन आणि सायलीला आश्रमात एक पेंडंटचा अर्धा तुकडा सापडतो आणि तो पेंडंट साक्षीचाच आहे असं अर्जुन सायलीचं ठाम मत असतं, ज्यामुळे ते दोघेही साक्षीच्या विरोधात एक प्लॅन बनवतात, ज्यामध्ये सायली तिचा वेश बदलून साक्षीच्या घरी जाते आणि सापडलेल्या पेंडंटचा तो अर्धा भाग शोधते, पण सायलीला त्यात अपयश येतं. आता महिपत आणि साक्षीच्या घरी पुन्हा कसं जायचं असा विचार अर्जुन करत असतो. एवढ्यात शहरातील एका बिझनेस कार्यक्रमात सगळ्या मान्यवरांना आमंत्रित केल्याचं अर्जुनला त्याच्या वडिलांकडून समजतं. हीच संधी साधून आपण महिपतच्या घरी जाऊयात असं तो सायलीला सांगतो. सायली अर्जुनला या कामात चैतन्य देखील मदत करतो. अखेर शोधाशोध केल्यावर त्यांना केस संदर्भात एक मोठा पुरावा सापडतो. त्यांना पेंडंटचा उरलेला अर्धा भाग साक्षीच्या रूममध्ये सापडतो. पेंडंटचा अर्धा भाग मिळाल्यामुळे सायली आणि अर्जुन प्रचंड खुश होतात आणि या दरम्यान अर्जुन सायलीला म्हणतो की आपली दोन वर्षांची मेहनत फळाला आली, आता पिछेहाट नाही, आता वेळ आहे निकालाची असं तो म्हणतो, ज्यामुळे पुन्हा मालिकेत कोर्ट ड्रामा पाहायला मिळणार आहे. आता नेमकं कोर्टात काय घडणार, अर्जुन साक्षीला यात कसं अडकवणार किंवा या पुराव्याची हिंट प्रियाला मिळेल का, हे पाहण्यासाठी स्टार प्रवाह वाहिनीवरील tharla tar mag ही मालिका पाहायला विसरू नका. आणि मालिका विश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी इट्स मज्जा मराठी या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.